यंदा होळी व धुलिवंदन या सणासाठी बाजारपेठेत रंगाचे उधळण होत असून विविध पिचकाऱ्यांनी बाजारपेठ सजली आहे. यात फ्लोरा पिचकारी, इलेक्ट्रॉनिक गन तसेच मल्टी कलर सिलेंडर रंग यंदा प्रथमच जळगावच्या बाजारात विक्रीसाठी आले आहे. अधिक आहे, असे विक्रेते सांगतात. टँक, फ्लोरा, इलेक्ट्रिक गन, पिचकारी हे विशेष आकर्षण आहे. विविध विक्रेत्यांकडे लहान मुलांसाठी साधे पाईप, बंदूक, मासे, बार्बी, कोंबडा, रेनबो गन, कार, पक्षी, डोरेमॉन, छोटा भीम, डबल पिचकारी अशा विविध प्रकारच्या पिचकाऱ्या बाजारात उपलब्ध आहेत. तसेच धुलिवंदनासाठी लहान मुलांपासून ते मोठ्यांसाठी विविध प्रकारच्या पिचकाऱ्या उपलब्ध आहेत. यंदा नैसर्गिक रंगांची जास्त मागणी आहे, असे विक्रेते सांगतात.
आपल्याकडे हर्बल कलर आहेत, जे फुलांपासून बनलेले असतात आणि गुलाल कलर आहेत नॅचरल आणि पक्का लागेल तर पक्का कलर पण आहे. आणि पिचकारी म्हणसाल तर आपल्याकडं वीस पंचवीसपासून तर हजार, बाराशे, पंधराशेपर्यंत जसे घेतले तसे पिचकारी आहेत. जसे की टँक आहे आपल्याकडं, सिलेंडर आहेत. सिलेंडर दोन लिटरपासून तर सहा लिटरपर्यंत, जसे की त्यांची किंमत आहे आठशे, बाराशे, सोळाशे, जसे घेतले तसे क्वालिटीवरती आधारित आहे आपल्याकडं. आणि नंतर बलून झाडू आहे, जसे की हे बघा, बघू शकता तुम्ही. नंतर आपलं बांबू बांबू पिचकारी आहे, टँक पिचकारी आहे. नंतर अजून आपलं पिचकाऱ्यांचे प्रकार आहेत आपल्याकडं, छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत. कार्टूनपासून कार्टूनच्या पिचकाऱ्या आहेत, बंदुकांच्या पिचकाऱ्या आहेत, टँकवाल्या पिचकाऱ्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडं बांबूवाल्या पिचकाऱ्या आहेत आणि कलर झाडू आहेत, रेडीमेड स्प्रे आहेत आपल्याकडं, कलर स्प्रे. नंतर ट टँक आहेत, कलर टँक. नंतर सिलेंडर आहे आपल्याकडं. सिलेंडर म्हणसाल तर तुम्ही आठशेपासून, दोन लिटरपासून, सॉरी दोन लिटरपासून तर सहा लिटरपर्यंत अवेलेबल आहे आपल्याकडं. त्या त्याच्या किमती त्यांच्या मतलब जशी क्वालिटी घ्याल त्या हिशोबानं आहे त्याच्यात.